छावा सिनेमाचे डायरेक्टर लक्ष्मण उतेकर यांनी छावा सिनेमामध्ये एक सीन डिलीट केला होता. अत्यंत महत्त्वाचा सीन होता, तो म्हणजे सरसेनापती हंबीरराव मोहिते व सोयराबाई साहेब यांचा जो सीन होता तो डिलीट केलेला सीन तुम्ही पहा.
अंतर केवल दृष्टिकोण का है. हमने बेटा नहीं, राजा पैदा किया है और उसे छत्रपति के रूप में देखना हमारी इच्छा नहीं, जुनून है और उसके लिए हम कोई भी हद पार कर सकते हैं. और अगर आपकी दृष्टि में ये अपराध है तो स्मरण रहे, ऐसे अपराध होते रहेंगे. सरलश्कर जाकर कह दीजिए छत्रपति से कि सजा सुनाए. उसके शासन में रहने से बेहतर है कि हम कैद में रहे.
कैद में तो आप हैं ही राजमाता सोयराबाई, अपने स्वार्थ, लोभ और लालच की. जय भवानी.
छावा सिनेमामध्ये हा सीन मला वाटतंय की ज्या वेळेस शहजादा अकबर यांनी जे पत्र त्याला भेटलं होतं सोयराबाई साहेब यांनी लिहिलेलं संभाजी महाराज यांची हत्या करण्याचं, तेच पत्र छत्रपती संभाजी महाराजांना दिलं आणि त्यानंतर हा सीन असेल, परंतु हा सीन डिलीट केला आहे उतेकर यांनी भारतामध्ये, परंतु बाहेरच्या देशामध्ये थिएटरच्या प्रिंटमध्ये हा सीन आहे, त्यामुळेच हा सीन आता इंटरनेटवर व्हायरल होत आहे. तर भारतामध्ये हा सीन का डिलीट केला उतेकर यांनी? तर या पिक्चरमध्ये जर तुम्ही पाहिलं तर छत्रपती संभाजी महाराज यांच्या विरुद्ध अनेक कारस्थान रचले होते रायगडावर आणि त्यामध्ये जर इतिहासामध्ये तुम्ही पाहिलं तर अनेक पुस्तकामध्ये असं म्हटलं आहे की आनाजी पंत यांनीच हे कारस्थान रचले होते आणि त्यांनीच सोयराबाई साहेब यांना इन्फ्लुएन्स केलं होतं की राजाराम महाराजला आपण छत्रपती बनवू. परंतु त्यावेळेस सरसेनापती हंबीरराव मोहिते हे आपलं नातं जे होतं राजाराम महाराज यांच्यासोबत जे सख्या मामाचं, ते नातं बाजूला ठेवून फक्त स्वराज्याचा विचार करून, या राष्ट्राचा विचार करून छत्रपती संभाजी महाराज हेच योग्य आहे स्वराज्याचे छत्रपती बनायला, त्यामुळे ते त्याचा पाठिंबा छत्रपती संभाजी महाराज यांना देतात. उतेकर यांनी हा सीन शेवटच्या क्षणी डिलीट केला, कारण त्यांना एक भीती होती की हा सीन जर टाकला असता तर सोयराबाई साहेब हे छत्रपती संभाजी महाराज यांना कट कारस्थान करून हत्या करण्याच्या पाठीमागं होते असा संदेश गेला असता. परंतु इतिहासामध्ये असं बोललं जातं की आनाजी पंत आघाडीवर होते कट कारस्थान करायला छत्रपती संभाजी महाराज यांच्या विरुद्ध, परंतु छावा सिनेमामध्ये उतेकर यांनी ज्या प्रकारे सोयराबाई साहेब यांनाच आघाडीवर दाखवलं आहे, त्यामुळे कुठेतरी त्यांनी आनाजी पंत यांना लपवलं आहे आणि सोयराबाई साहेब यांनाच विलन केलं आहे, असंही अनेक जण हा पिक्चर बघितल्यानंतर इतिहासकार म्हटले आहे. काय वाटतं तुम्हाला, का डिलीट केला असेल उतेकर यांनी हा सीन? कमेंट करा कमेंट बॉक्स.